नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितला आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची Update, ज्या Update अनुसार आता पुन्हा एकदा सुरू झाली आहे बांगलादेशची कांदा खरेदी. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची Update आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता, ज्या आनंदाच्या वार्तेनुसार आता पुन्हा एकदा बांगलादेशची कांदा खरेदी सुरू झाली. मग बांगलादेशची ही जी पुन्हा एकदा कांदा खरेदी सुरू झाली, तर ही कांदा खरेदी सुरू होण्यामागचं कारण काय? सध्या बांगलादेश भारतामधून किती प्रमाणात कांदा या ठिकाणी खरेदी करत आहे आणि भविष्यात बांगलादेश हा भारतातून किती प्रमाणात कांदा हा त्या ठिकाणी खरेदी करणार आहे, या सर्वांचा भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावावरती कसा परिणाम होणार, या सर्व प्रश्नांची उत्तरे आजच्या व्हिडिओत आपणास दिली जाणार आहेत. म्हणून व्हिडिओ महत्त्वाचा आहे, आपण सर्वांनी जरूर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायलाच हवा. आता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना आवडणार, त्याच्यामुळे व्हिडिओला इथंच लाईक करा आणि जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. आणखीन जर आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी बघावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव जो आहे त्याच्यासाठी सध्याची सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता आहे. ज्या आनंदाच्या वार्तेनुसार आता बांगलादेशने पुन्हा एकदा सुरू केली आहे भारतातून कांदा खरेदी. मग बांगलादेशने कांदा खरेदी का सुरू केली? बांगलादेशने जी कांदा खरेदी सुरू केली आहे याचा अर्थ काय व सध्या बांगलादेश किती कांदा खरेदी करत आहे आणि इथून पुढे बांगलादेशची कांदा खरेदी वाढणार का, आणि जर वाढली तर याचा भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरावरती कसा परिणाम होणार? चला तर मग या सर्व प्रश्नांची आता जाणून घेऊया सविस्तर आणि अचूक उत्तरे. बघा मित्रांनो, मी मागच्या व्हिडिओजमध्ये सांगितलं होतं की बांगलादेशमध्ये आता कांदा अजिबात शिल्लक नाही. त्याच्यानुसार ही गोष्ट या ठिकाणी यथार्थ झाली की बांगलादेशमध्ये सध्या कांदा हा आता जवळपास उपलब्ध नाही. त्यामुळे बांगलादेशला भारतातून कांदा खरेदी केल्याशिवाय गत्यंतर नाही आणि तसंच होत आहे. मागच्या अठ्ठेचाळीस तासांमध्ये बांगलादेशमध्ये पुन्हा एकदा कांद्याची खरेदी सुरू झाली. मग इथं प्रश्न पडतो की बांगलादेशने मग या ठिकाणी किती कांदा खरेदी केली आहे?
तर लक्षात घ्या, बांगलादेशनं मागच्या अठ्ठेचाळीस तासामध्ये दिवसाला जवळपास एक दोन तीन दोन तीन ट्रक कांदा खरेदी केली. आता ही गोष्ट खूप मॅटर करत नाही की दोन तीन ट्रकचा किती फरक पडेल, ही त्या मानानं बघायला गेले खूप कमी कांदा खरेदी. पण एक जबरदस्त गोष्ट काय घडली की बा कांदा खरेदी सुरू तर झाली ना, ज्याच्यामुळे एक मेसेज असा गेलाय की चला इथून पुढे कांदा खरेदी आता वाढू शकते आणि पक्की वाढणार आहे. तर याच्यामुळं काय होणार आहे, आता पंधरा सप्टेंबर नंतर देशातील बाजारात कांदा भाव हे वाढतीलच. शिवाय एकीकडे बांगलादेशची कांदा खरेदी ही वाढत जाणार, तर दुसरीकडे देशातील बाजारात दिवसेंदिवस कांद्याची जी त्या ठिकाणी आपण आवक म्हणतो ती घटत जात आहे. ही गोष्ट भविष्यासाठी अत्यंत अनुकूल आहे, पोषक आहे. आणि याचा अर्थ तुम्ही लक्षात घ्या की देशामध्ये कांद्याचा बाजारभाव सुधारायला सुद्धा लागलाय. भविष्याचा जर विचार केला तर या घडामोडीमुळे आपल्याला इथून तीस सप्टेंबरपर्यंत कांदा बाजारभाव पाच सहाशे वाढताना पक्के दिसणार. यामुळे आता कुठंतरी वाटत आहे की बा चला बांगलादेशमुळे कांद्याचा बाजारभाव आता तीस सप्टेंबरपर्यंत दोन हजारला क्रॉस हा आरामशीर करू शकतो. मग अशा परिस्थितीमध्ये आपण विक्रीचा निर्णय हा कसा घ्यावा? तर बघा, ही तेजी जी आहे हिला डावलायचं नाही. ही तेजी आल्यानंतर आपण सर्वांनी टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री सुरू करायची. पहिला टप्पा अठराशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आपण या ठिकाणी ठरवू शकतात आणि तिथून पुढे प्रत्येक तेजीवरती थोडा थोडा कांदा विक्री करा, ज्यामुळे आपणास होईल खूप खूप फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव हा नक्की कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल माझी शेती. व्हिडिओमधील माहिती जर आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, कांदा उत्पादक कास्तकार बांधवापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा आणि जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्या. यामुळे येणारा व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र Uday lad मनापासून व्यक्त करतो खूप खूप आभार.